नाश्ता केला होता का पोरं तुम्ही? हां, नाश्ता केला होता? रात्री काय खाल्लं होतं? कुठं खाल्ली होती? रस्त्यावर. अं, सकाळी काय खाल्लं? सकाळपासून भुकेच आहे तुम्ही. तुम्हाला कोणी इथं नाश्ता वगैरे काहीच दिला नाही? बिस्किट पुडे कोणी दिले होते? कोणी? कोणी? पालकांनी दिले होते. अं, खाली जागा थंडी लागते का तुम्हाला? जागा थंडी लागते का तुम्हाला? खाली थंडी लागते. तुम्ही ज्या शाळेत शिकत होते त्या शाळेत तुम्हाला काय काय त्रास दिला जात होता?
दूधमध्ये साखर,
दूधमध्ये सारं पाणी पूर्ण दूध पूर्ण पाणी होतं, साखर पण टाकतात त्याच्यामध्ये.
अन्न दहाव्याचं जेवण
हां.
दहाव्याचं जेवण राहतं आणि बाहेर जे लग्न जे लग्न राहतं ना, ते लग्नामध्ये उरलेलं राहतं ना, ते आम्हाला देतात.
हां, ते तुम्हाला देत.
दहा
पूर्ण दहाच राहतं.
दावा. हां.
आणि चार लिटर पाणी आणि दोन लिटर दूध.
दोन लिटर फक्त दूध राहतं.
हां,
चार लिटर पाणी टाकतात, दोन दोन लिटर दूध.
दोन लिटर दूध, दोन लिटर दूध राहतं.
असं अन्न असतं खायला? दूध.
आणि ते टीचर पण सारखे बदलतात ना, शिक्षक फक्त ना फळ्यावर लिहून देता आणि फक्त मोबाईल मध्ये पाहत बसता, ते काही शिकवत नाही टीचर.
हे तुम्हाला कोणी सांगायला लावलेलं आहे का तुम्ही तुमचं तुमचं सांगतात?
आमच्या आमचं सांगतो.
हे तुम्ही तिथं अनुभव घेतलेला आहे हा. अजून काय काय त्रास दिला जातो तुम्हाला शाळेत?
तिथं आमची स्वच्छता
आम्हाला साफ करायला मारतात.
हां
ते जेवायला पण ना थोडस लेट झालं ना तरी मारतात.
हां, कशाने मारतात?
नळी नळी
हां, क कोणती नळी असते मारण्यात? तुम तुम्हाला ज्या नळीने
कडक राहते, कडक अशी कडक राहते फायबरची.
कडक फायबर.
फायबरची मस मारतात. कोण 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 मारतं तुम्हाला तिथं?
गणू सर, गणू सर.
त्यांचं पूर्ण नाव माहिती आहे का तुम्हाला?
नो,
मग काय माहिती आहे फक्त?
फक्त तिथं गणेश नाव आहे, गणेश नाव त्यांचं फक्त.
गणेश. ते ते मारतात तुम्हाला आणि काय सांगतात ते?
हो, ते मारता आम्हाला.
हां, काय सांगतात?
ते काका ते पण काय वेळेस मारून बसतात, ते ते पण सांगता म्हणजे आता बसून म्हणजे जेव्हा जेव्हा लेट आले, थोडंसं लेट झाले ना तरी मारतात ते आम्हाला.
तरी मारतात.
हो,
अं,
कटिंगचे पण ना वीस रुपये
कटिंगचे पन्नास रुपये
हां,
पन्नास
आणि त्या ते शिक्षण शिक्षण पण चांगले ती ते आमचे
कटिंगचे पन्नास आणि शंभर रुपये मागतात.
आणि दुपारी अभ्यास बी घेत नाही.
आमचे ते क्लास टीचर आहेत ना, ते दुपारी पण नाही घेत आणि आणि ना क्लास पण घेत नाही, काहीच नाही तिथं. चार वाजता पण नाश्ता भेटत नाही.
अ, तुम्हाला शिक्षण घेऊन असं काय वाटतं का, आपण काय झालं पाहिजे असं काय वाटतं का तुम्हाला?
हो वाटतं पण.
काय वाटतं तुला?
आम्हाला वाटतं काही इंजिनियर बनायला ना.
असं वाटतं तुम्हाला?
हो, आम्हाला आम्हाला श- आम्ही मस्त मोठे अधिकारी होऊ आम्हाला वाटतं.
हं, पण मग ते कुठंतरी तुमचं स्वप्न अधुरं राहतं का असं वाटतं का तुम्हाला या शाळेमुळं?
हो हो वाटतं.
वाट
साहेब येतात तेव्हा पण ना सांगता म्हणे.
का
आम्हाला काहीच नाही.
साहेब मुदामच सांगता बा, पिरियड पाव दिले म्हणे, असे मुदाम सांगता ते
मुद्दाम सांगता,
आणि काय पण फसवतं त्या दिवशी पण काय
सांगायला लावता आम्हाला.
सांगायला होता तुम्हाला.
आम्हाला
असं कोण सांगतं तुम्हाला?
सर आणि
त्यांचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
आणि अंगावर पण पूर्ण थंड पाणी राहते सर.
नाही नाही, तुम्हाला असं को अं, जे सांगायला होता बा वरिष्ठ अधिकारी आले तर आम्हाला हे खायला देतात ते खायला, असं त्यांचं नाव माहिती आहे का तुम्हाला? कोणते सर सांगतात असं?
अं, कुलकर्णी टीचर, कुलकर्णी टीचर, सोनवणे सर आणि शेलार टीचर, गणू सर.
हां हां हां. काय सांगता ते?
सांगता म्हणे ना, अं, त्या त्या दिवशी पण ना ते काय सांगता, ते वरती ते वरतून पाणी गळत होतं ना त्यांच्या रूमातून, तर त्यांनी सांगता पण सांगता म्हणे मुलांनी जार सांडून दिलं होतं, हे फसवून दिलं होतं त्यांनी.
हां हां. फसवणूक.
आणि मला त्याला त्यांना सांग त्यांना सांगलं तर पाणी गळत होतं ना, मग काल ज्या भेटली तारीख होती ना त्या दिवशी हे कपडे घालून देतात, तर देतात ते डायरेक्ट घालून.
हां.